बायांनो, तुमच्या नवरा बायकोत क्षुल्लक कारणावरून जर भांडण होत असेल तर ती तुमच्या माहेरी कधीच सांगू नका. कारण हे विसरू नका की तुमच्या माहेरात भावजई नावाचा हा विचित्र प्राणी एक नांदत असतोय. ठीक आहे, काही ठिकाणी भावजया चांगले असतील, पण जर तुमचं नवरा बायकोचं थोडे वाद झाले आणि तुम्ही जर ती माहेरात सांगितली तर तिथं तुमची आई आहे, वडील आहेत, तुमचा भाऊ पण आहे. भाऊ तुमचा असतो, भाऊजाई तुमची नसती. मग उद्या थोडं जरी काय झालं, थोडं जरी, तरी ती तुमच्या आईला टोमणे मारणार झाली. थोडं जरी काय झालं तर ती तुमच्या भावाला पण टोमणे मारणार झाली की अशा गुणाची आहे म्हणूनच बहीण बी असलीच आहे म्हणून तर तिथं भांडणं खेळती. ती लोकं लई चांगली असतील पण तुमच्यासारखीच बहीण आहे म्हणूनच असं. किंवा तुमच्या आईला पण की हां माहिती आहे लेक किती गुणाची आहे ती, तिथं बरं काय वार घेऊन बोलताय आणि इथं सुननं केलं की बरं आग लागती. ही शब्द तुमच्या कायम आईला भावाला ऐकावेच लागणार. पुन्हा समजा थोडं काय भाऊजाई भांडायली आणि तुमची तुम्ही तुमच्या सासरी भांडलेलं जर तिथं सांगताना तिनं ऐकलेलं असणार तर भाऊजाई जर भांडली आणि तुमचा भाऊ काय म्हणला तर ती भावाला हेच टोमणं मान मारणार की तुमच्या बहिणीवनीच मी आहे, बहीण कसं सासरी भांडती तसंच मी तुमच्यात भांडायलेली आहे. म्हणून तुमचं सासरी काहीही झालं तरी कधीच माहेरी सांगू नका. ठीक आहे, जर तुम्हाला खरंच जास्त त्रास असेल तर ती गोष्ट अलग आहे, पण थोड्या थोड्या कारणावरून माहेरी फोन करायचा, मला सासू असं बोलली, मला सासरा असा बोलला, सारखं सारखं माहेरी जायचं, घरानं करायचं.